श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आई वडिलांनी जिवंत असताना त्यांच्या मुलासाठी ही तीन कामं करू नका. मुलाच्या चांगल्या भविष्यासाठी आई वडिलांनी ही तीन कामं चुकूनही करू नयेत. असं म्हणतात की या पृथ्वीवर माणूस तेव्हा सुखी असतो जेव्हा त्याची संतती संस्कारी आणि आज्ञाधारी असते. पुत्र योग्य तोच असतो जो वडिलांची आज्ञा पालन करतो, आज्ञाधारक असतो आणि वडीलसुद्धा देवाचं रूप म्हटलं जातात जेव्हा ते त्यांच्या मुलाचं योग्य प्रकारे पालनपोषण करत असतात, चांगलं शिक्षण देतात. चांगला मित्रही तोच असतो जो संकटात सुद्धा आपली साथ सोडत नाही, आपल्यावर विश्वास ठेवतो. पत्नीसुद्धा तीच चांगली असते जी पतीची नेहमी काळजी घेते, त्याला हवं नको ते बघते आणि पतीच्या सुखदुःखात साथ न सोडणारी. पतीसुद्धा तोच योग्य असतो जो पत्नीचे योग्य प्रकारे पालनपोषण करतो आणि तिचे रक्षण करतो. या पृथ्वीवर दुसरा कोणीच असं नाही. आई वडील जेव्हापर्यंत जिवंत असतात तेव्हापर्यंत ते त्यांच्या मुलाबाळांसाठी प्रगतीसाठी नेहमी प्रार्थना करत असतात. मुलगा कितीही नालायक असू द्या तरीही त्यांचं हृदय त्याच्यासाठी धडपडत असतं. मित्रांनो, ही कथा अशाच एका मुलाची आहे ज्याने त्याच्या आईवडिलांना धोका दिला होता. एका शहरामध्ये अरुण आणि पूनम नावाचे नवरा बायको राहत होते. अरुण एका ऑफिसमध्ये काम करायचा. गावामध्ये त्याचे आईवडील राहायचे. अरुणची बायको खूप लालची आणि दुष्ट प्रवृत्तीची होती. ती नेहमीच घरामध्ये कोणत्या ना कोणत्या गोष्टीवरून भांडण करत असायची. एके दिवशी अरुण जेव्हा त्याच्या ऑफिसमध्ये जाण्याची वेळ झाली होती, इतक्यात त्याच्या बायकोने पूनमने घरामध्ये भांडण करायला सुरुवात केली. कधी ती भांडी फेकायची, कधी कपडे फेकायची. अरुणने विचारलं की काय झालं, कोणत्या गोष्टीचा राग त्या भांड्यांवर काढतेस, कपड्यांवर काढतेस, तुला काय म्हणायचं आहे स्पष्ट म्हण. तेव्हा त्याची पत्नी म्हणते, अहो मी किती दिवसापासून तुम्हाला म्हणत आहे की तुमच्या आईवडिलांना घर आणि शेत विकण्यासाठी तयार करा, पण तुमच्या डोक्यात प्रकाश काय पडत नाही. तुम्ही एका कानाने ऐकता आणि दुसऱ्या कानाने सोडून देता. तुमच्या नोकरीमुळे घराचं आणि मुलाबाळाचा खर्च व्यवस्थित चालत नाही. तसेच त्या जुन्या घराचं आणि शेताचं आपण काय करणार आहोत? ते दोघे गावामध्ये आरामात राहत आहेत आणि आपण इकडे काटकसरीचे दिवस काढायचे. मित्रांनो, अरुण पत्नीला म्हणाला, पूनम तुला काय म्हणायचं आहे की मी गावातील जमीन आणि घर विकून माझं घर चालवू, आई वडिलांना बेघर करू? तुला माहीत नाही की गावामधील घर हे वडिलांना पिढीजात घर मिळालेलं आहे. माझ्या आई वडिलांनी खूप मेहनतीने ते घर उभा केलं आहे. ते मुळीच घर विकायला तयार होणार नाहीत.
मी तर तुला आधीच सांगितलं होतं की थोडे पैसे जपून खर्च कर, वायफळ खर्च करू नकोस. एवढं महागडं घर भाड्याने घेण्याची काय गरज होती? त्याचबरोबर प्रत्येक महिन्याला साड्यांचा बंडल, मेकअपचे नको असलेले साहित्य घेऊन येत असतेस. थोडीशी बचत करायला सुद्धा शिक. माझा पगार कमी आहे, त्यामध्ये खर्च भागवण्याचा प्रयत्न कर. मित्रांनो, अरुणचं बोलणं ऐकून पत्नी अजूनच चिडू लागते आणि बोलू लागते की हो हो, मी तर काटकसर करूनच घर चालवायला हवं. जेव्हा तुम्ही लग्न करायला निघाला तेव्हा विचार का केला नाही की एका पत्नीचे किती खर्च असतात? मी कधीही माझ्या आईवडिलांच्या घरी काटकसरीने खर्च केला नाही, मग इथंही मी काटकसर का करू? अशा प्रकारचे भांडण रोज त्यांच्यामध्ये होत असतात. रोजरोजच्या भांडणांना अरुण दमून गेला होता आणि आता त्यालासुद्धा पत्नीचे म्हणणे योग्य वाटू लागते. तो विचार करू लागला की घरामध्ये जर शांतता हवी असेल तर आई-वडिलांना सोबत बोलवावंच लागेल. पत्नीच्या रोजरोजच्या धमक्या, कधी घटस्फोट देण्याची तर कधी माहेरी जाण्याची, तर कधी केस करण्याची, तर कधी आणखी कोणती, या सर्व गोष्टींना अरुण पूर्णपणे कंटाळून गेला होता आणि त्यामुळेच त्याचं आईवडिलांसोबत बोलण्याचा निश्चय केला. एके दिवशी तो त्याच्या बायकोला आणि मुलांना घेऊन गावी गेला आणि गावी जाऊन तो त्याच्या आईवडिलांना भेटला. म्हाताऱ्या आईवडिलांना, नातवंडांना, सुनेला आणि लेकाला पाहून खूपच आनंद झाला. दोघेही खूप खुश झाले. दोघेही नवरा बायकोने म्हाताऱ्या आईवडिलांची खूप सेवा केली. पूनम तिच्या सासू सासऱ्यांनी कोणतेही काम करू देत नव्हती. सर्व काम स्वतः करायची. सुनबाईचे हे वागणं पाहून आईला खूप आनंद झाला, परंतु तिला माहीत नव्हतं की हे सर्व कशासाठी करत आहेत. ही सेवा तर फक्त घर आणि जमीन विकण्यासाठी केली जात होती. दोघेही म्हातारे आई वडिलांना खूप आनंद देत होते. ते दोघं आपापसात बोलत होते की मला असं वाटायचं की आपला मुलगा शहरात गेल्यावर बिघडून जाईल, आपल्या संस्कारांना विसरून जाईल, परंतु आपल्या मुलाने आपले संस्कार जपून ठेवले आहेत. अरुण त्याच्या वडिलांसोबत प्रत्येक कामामध्ये त्यांना मदत करायचा. सर्व काम तो एकटा करायचा. वडिलांना त्याच्या मुलाचा खूप अभिमान वाटायचा. हे खरं, आई वडिलांना ही अभिमानाची गोष्ट होती. तेव्हा स्वतःचा मुलगा वडिलांच्या मनानुसार काम करतो तेव्हा त्यांच्या बोलण्या अगोदर त्यांना सर्व कामामध्ये मदत करतो.
सेवा करतो तेव्हा त्यांना त्यांचा अभिमान नक्कीच वाटतो. तर इकडे पूनमसुद्धा सासूबाईंनी दिवसभर आई आई म्हणत सेवा करायची, मन जिंकण्यासाठी प्रयत्न करायची. हळूहळू पूनमने आईकडून पैशांबद्दल, दागिन्यांबद्दल सर्व माहिती मिळवली. इकडे दोघेही आई-वडील त्या मुलांबद्दल वेगळ्याच प्रकारचं स्वप्न रंगवत होते. जसं जसं आपण विचार केला होता आपली मुलं त्यापेक्षा चांगली निघाली आहेत आणि सुनबाईचे कौतुक करता करता थकत नव्हते. तर वडिलांना त्यांच्या मुलाचा खूप अभिमान वाटत होता. वडील शेजाऱ्यांना सुद्धा मुलांची प्रशंसा करून सांगायचे. आई वडिलांची मान अजूनच उंचावली होती. शेजारी त्यांच्या आणि सुनबाईची वागणूक पाहून नेहमी म्हणायचे की तुमचा मुलगा आणि सून किती चांगले आहेत, खूपच संस्कारी आहेत. शहरात राहून सुद्धा आपले संस्कार विसरले नाहीत, खूप भाग्यशाली आहात तुम्ही, असे शेजारी सारखे म्हणायचे की तुम्हाला पूनमसारखी सुनबाई मिळाली. हे सर्व ऐकून आई वडिलांना तर खूप गर्व वाटायचा. सुनबाई आणि मुलाचीही वागणूक पाहून आई वडिलांनी सुद्धा निश्चय केला की ते ते सुद्धा सुनबाई आणि मुलासोबत शहरात राहतील. त्यांनी त्यांच्या मुलाला एकदा विचारले, बेटा तू शहरामध्ये ज्या घरामध्ये राहतो ते घर किती मोठं आहे, ते घर किती रूमचं आहे? वडिलांचे बोलणं ऐकून मुलगा उदास झाला. मुलगा हळू स्वरात म्हणाला, बाबा शहरामध्ये दोन रूमचं घर मी भाड्याने घेतलं आहे. त्यामध्ये एक रूममध्ये किचन बनवलं आहे आणि दुसऱ्या रूमला मी बेडरूम बनवला आहे. या महागाईमुळे मी जास्त मोठं घर नाही घेऊ शकलो. माझ्या पगारात पेलल एवढंच मी घर भाड्याने घेतलं आहे. शहरामध्ये खूप खर्च होतो. माझ्या पगारात घर जेमतेम चालू शकतं. दोन रूमचं भाडं, तसंच मुलांचं शिक्षण, घरचा खर्च यामध्ये माझा सर्व पगार खर्च होऊन जातो. त्या दोन रूममध्ये मुलं व्यवस्थित अभ्यास देखील करू शकत नाहीत. मित्रांनो, मुलाचं म्हणणं ऐकून वडील म्हणाले, बेटा मग तू तर खूपच त्रास सहन करत आहे. तर मी एक गोष्टीचा विचार केला आहे की आपण हे घर विकून शहरामध्ये एक आपलं स्वतःचं घर घेऊया. माझा हा विचार तुला कसा वाटतो? मित्रांनो, मुलाला सुद्धा हेच हवं होतं, परंतु हे खूप चांगलं झालं की ते वडिलांनी स्वतःहून त्याच्या मनातील गोष्ट म्हणली. हा विचार करून अनुरुण अरुण आणि पूनम खूपच खुश झाले आणि वडिलांनी त्यांच्या घर विकून शहरामध्ये घर विकत घेतलं. ते दोघेही आई वडील सुनबाईसोबत शहरात जाऊन राहू लागले. मुलगा आणि सुनबाई आई वडिलांची खूप चांगल्या प्रकारे सेवा करायचे. आई वडील दोघेही मुलांसोबत राहून खूपच खुश होते.
एके दिवशी मुलाने वडिलांना म्हणलं की बाबा, आता आपण शहरात घर घेऊन याच घरात राहू लागलो आहोत, त्यामुळे आपल्याला शेत आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायला कुणी नाही. आपण शेतजमीन विकली तर येणाऱ्या पैशातून आपण एक मोठा धंदा चालू केला तर आपल्याला चांगल्या प्रमाणात पैसा मिळू शकतो. मुलाच्या तोंडून शेत विकण्याची गोष्ट ऐकल्यावर वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. वडिलांनी मुलाला खूप समजावले, परंतु मुलगा ऐकण्याचे नावच घेत नव्हता. तेव्हा वडिलांनी विचार केला की काही हरकत नाही, शेवटी आई वडील त्यांची संपत्ती कोणासाठी कमवत असतात? मुलांसाठीच ना. जर मुलगा शेत विकण्याचा हट्ट करत आहे तर त्याने काहीतरी विचार केलाच असेल. आपला लेक आणि सुनेच्या म्हणण्यानुसार त्यांचं शेतसुद्धा विकून टाकलं. शेत विकल्यानंतर मुलाचं आणि सुनबाईच्या व्यवहारात थोडा बदल झाला. आई वडिलांसोबत काही दिवसांपर्यंत ठीक होतं, परंतु हळूहळू त्यांचा व्यवहार, त्यांची वागणूक बदलली. पैशाची काहीच कमी नव्हती, कारण आता गावातील शेत विकले होते. सुनबाई त्या पैशातून नको नको ते वस्तू खरेदी वस्तू खरेदी करू लागली. कधी दागिने विकत घ्यायची, कधी कधी साड्या विकत घ्यायची, महागडी कपडे दागिने घालून मैत्रिणींसोबत मित्रांसोबत पार्टीला जायची. दिवसेंदिवस तिचे शौक वाढत गेले आणि वायपट खर्च करू लागली आणि पूर्ण दिवस फिरण्यामध्येच घालवू लागली. घरामध्ये सर्व काम करायला सासू होतीच ना. पूनम बोलायची, बिचाऱ्या म्हातारीला घर बसल्या काय काम आहे? काही दिवसातच त्या आईची अवस्था एका नोकरानीपेक्षा बेकार झाली. एके दिवशी वडिलांनी सुनबाईला समजावले, हे बघ सुनबाई, तुझी सासू दिवसभर घरातील काम करून थकून जाते आणि तू आहेस की दिवसभर इकडे तिकडे भटकत असते. तेव्हा शेतीचे पैसे तू जर असे खर्च करत राहिली तर सर्व पैसे काही दिवसात संपून जातील. तुझ्या सासूमध्ये आता एवढी ताकद राहिली नाही की घरातील सर्व काम एकटी करू शकेल. पूर्ण आयुष्यभर तिने काम केलं, कष्ट केलं, आता तिचे आराम करण्याचे दिवस आहेत. काहीतरी लाज ठेव जरा. सासऱ्यांचं म्हणणं ऐकून सुनबाईने ताबडतोब उत्तर दिलं. ती म्हणाली, तुम्ही काय म्हणत आहात? तुम्ही काय इकडे फुकटच्या फुकट राहण्यासाठी आला आहात का? काम तर करावंच लागेल.
तुमच्याकडे काहीच काम होत नाही तर मग तुम्हाला जिकडे वाटेल तिकडे जा. माझ्या फिरण्याने तुम्हाला काही त्रास होत आहे तर माझी मर्जी, मला जिकडे वाटेल तिकडे मी जाणार. मला जेवढे वाटेल तेवढा मी खर्च करणार. तुम्ही कोण आहात मला सांगणारे? सुनबाईचे हे उद्धट बोलणे ऐकून म्हातारे वडील गप्प झाले आणि नशिबाला दोष देऊ लागले. इकडे सुनबाईच्या स्वभावात काही बदल झाला नाही, कारण अरुणसुद्धा आई वडिलांपासून आता दूर दूर राहू लागला होता. जास्त बोलत नव्हता. एके दिवशी घरातील काम करत करत असताना आईची तब्येत अचानक बिघडली, तर तिला डॉक्टरकडे सुद्धा नेलं नाही. सुनबाई म्हणाली, घर बसल्या खर्चाला कार, उगीच तुमची आई नाटक करत असेल. आई मात्र आजारी असताना सुद्धा घरातील सर्व काम करत होती, उठत बसत. अरुणच्या वडिलांना मात्र आईची खूप काळजी वाटत होती, म्हणून त्यांनी मुलासोबत बोलायचं ठरवलं. ते म्हणाले, मुलाला सांगितलं, तुझ्या आईमध्ये इतकी ताकद नाही की ते घरातील सर्व काम एकटी करेल. जर तुझ्या पत्नीकडून घरकाम होत नसेल तर एखादी नोकरानी का ठेवत नाहीस? त्यावर मुलगा म्हणाला, माझ्याकडचे पैसे संपले आहेत, म्हणून नोकरानीला पैसे कुठून द्यायचे? घरकाम तर आई आणि पूनम मिळून सांभाळतील, तुम्ही काळजी करू नका. मुलाचं उत्तर कोणाला समजलं, त्यांनी स्वतःहून पायावर कुऱ्हाड मारून घेतली होती. सुनबाईंनी केलेली सेवा आणि एक देखावा होता. जमीन आणि घर विकण्यासाठी केलेलं एक नाटक होतं. आज मी पूर्णपणे हताश झालो, पण पश्चाताप करून काय उपयोग? माझ्याकडे काही शिल्लक राहिले नाही. मित्रांनो, हळूहळू काही वेळ पुढे सरकला. उन्हाळ्याचे दिवस आले. उन्हाळ्याची सुट्टी घालवण्यासाठी अरुण आणि पूनम मुलांना शिमला फिरण्यासाठी गेले. म्हातारे आई-वडिलांना घरी एकटे सोडले. वडिलांनी विचारले, बेटा, आमच्या इलाजासाठी तुझ्याकडे पैसे नाहीत, नोकरानी ठेवण्यासाठी तुझ्याकडे पैसे नाहीत, मग बायकोला दागिने कपडे खरेदी करण्यासाठी तुझ्याकडे पैसे कसे आहेत? फिरण्यासाठी तुझ्याकडे खूप पैसे आहेत. आज तू तुझं खरं रूप दाखवलं आहेस. मला माझी शरम वाटते की मी तुझ्या गुळगुळीत बोलण्यामध्ये येऊन माझं घर आणि शेत विकलं. प्रिय मित्रांनो, अरुण आणि त्याची पत्नी मुलांना घेऊन फिरायला निघून जातो.
रस्त्यात त्याची पत्नी अरुणला म्हणते, माझ्या घरात तुमच्या आईवडिलांची नुसती रोजची किटकिट झाली आहे, मला आवडत नाही. प्रत्येक गोष्टीत मला ते प्रश्न विचारत असतात. आईकडून घरकाम होत नाही असं कधीपर्यंत त्यांना घरात बसून तुम्ही खायला घालणार आहात? तुम्ही एक काम का नाही करत? त्यांना वृद्धाश्रमात का नाही सोडत? मी ऐकले आहे की आजकाल वृद्धाश्रमात सुद्धा खूप साऱ्या सुखसुविधा मिळतात. दोघे जण वृद्धाश्रमात राहिले तर घरामध्ये उगाचच भांडण होणार नाही आणि तिकडे ते दोघे आनंदात सुद्धा राहतील. मित्रांनो, पत्नीच्या मोहात आंधळा झालेला अरुण त्याला बायकोचं म्हणणं पटलं. लगेचच मित्रांसोबत बोलू लागला. वृद्धाश्रमात त्याने आईवडिलांची राहण्याची व्यवस्था केली. उन्हाळ्याची सुट्टी संपून तो घरी आला तेव्हा आई वडिलांचं सर्व सामान, कपडे बॅगमध्ये भरून त्यांना घेऊन चालला होता. तेव्हा आई वडिलांनी विचारले, बेटा, आज आम्हाला कुठे घेऊन चालला आहेस? मुलगा म्हणाला, घरात तुमच्याकडून कोणतेही काम होत नाही आणि म्हणून मी तुम्हाला वृद्धाश्रमात घेऊन चाललो आहे. तिकडे तुम्हाला कामही करावं लागणार नाही आणि निवांत राहून बसून सुखसुविधा देखील मिळतात. मित्रांनो, मुलाच्या तोंडून वृद्धाश्रमाचे नाव ऐकून वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली होती. वडील विचार करू लागले, असा मुलगा असल्यापेक्षाही निपुत्रिक असलेलं बरं. ज्या आईवडिलांनी त्यांच्या आयुष्याची सर्व जमापुंजी मुलाच्या हवाले केली त्यांच्या मुलांना म्हातारे आईवडील जड होतात. आज मजबूर आईवडील त्यांच्या मुलाचं वागणं पाहून त्यांच्या नशिबाला दोष देऊ लागले. त्यांना मुलगा, सुनबाई, दोन नातवंड असून सुद्धा वृद्धाश्रमात जाऊ लागते. मित्रांनो, आई वडिलांनी जिवंत असताना त्यांच्या मुलासाठी तीन कामं कधीच करू नका. नंबर एक, मुलगा कितीही लाडाचा असू द्या, आई वडिलांनी त्याच्या सांगण्यावरून त्यांची संपत्ती कधीच विकू नये. नंबर दोन, जिवंत असताना धनदौलत कधीही मुलांच्या नावे करू नये. आणि नंबर तीन, म्हातारपणात सुद्धा मुलांवर अवलंबून राहू नये. म्हातारपणासाठी काहीतरी व्यवस्था तरुणपणातच करून ठेवायला हवी. जे लोक मोहापोटी सर्व काही मुलांच्या नावावर करतात त्यांच्याकडे नंतर पश्चाताप करण्याशिवाय दुसरे काहीच उरत नाही. वडिलांनी देखील आईसाठी काहीतरी व्यवस्था करून ठेवावी की त्यांच्यानंतर आईने मुलांवर अवलंबून राहता कामा नये. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.